नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी तर आपण नेहमीच करत असतो, परंतु यापेक्षा सगळ्यात वेगळी बिर्याणी आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहतोय प्रॉन्स बिर्याणी म्हणजेच कोळंबी बिर्याणी. इतर नॉनव्हेज बिर्याणींपेक्षा ही बिर्याणी अगदी कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात तयार होते, तरी ती तितकीच स्वादिष्ट असते. याबरोबरच आपण बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता कसा करायचा ते देखील पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत स्वादिष्ट मोकळी फडफडीत अरोमॅटिक कोळंबी बिर्याणी म्हणजेच प्रॉन्स बिर्याणी.
कोळंबी बिर्याणी म्हणजे प्रॉन्स बिर्याणी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला अर्धा किलो मोठ्या आकाराची कोळंबी घ्यायची.
मी साधारणपणे 3 इंच आकाराची कोळंबी घेतली आहे. ही कोळंबी आपल्याला 2-3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि हे पहा, कोळंबीमध्ये अशा प्रकारचा एक काळा धागा असतो, तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा. मी सर्व कोळंबीचे धागे काढून घेतलेले आहेत आणि कोळंबीला हे पहा अशा प्रकारे कट सुद्धा देऊन घेतलेत. अशा प्रकारे कोळंबीला कट दिल्यानं मसाला कोळंबीमध्ये अगदी व्यवस्थित मुरतो. कोळंबी पाण्यानं स्वच्छ धुतल्यानंतर एका वेळणीत काढून घ्यायची आणि 10 मिनिटं वेळणी तशीच ठेवायची आहे, म्हणजे कोळंबीतलं सगळं पाणी निथळून जाईल. 10 मिनिटांनंतर कोळंबीतलं सगळं पाणी निथळल्यानंतर कोळंबी आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि आता या कोळंबीला आपण अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून धने जिरे पावडर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट आणि अर्ध लिंबू अशा प्रकारे हातानंच पिळायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस कोळंबीला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस कोळंबीला व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर, मिक्स केल्यानंतर हे पहा, यावर थोडासा बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित मिक्स होऊन झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही कोळंबी आपल्याला हे मसाले मुरण्यासाठी अशीच अर्धा तास झाकून बाजूला ठेवून द्यायची. जोपर्यंत कोळंबी मॅरिनेट होतीये तोपर्यंत हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून घेतलेला 300 ग्रॅम अख्खा लांबसडक सुवासिक बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तांदूळ धुताना आपल्याला अगदी हलक्या हातानं धुवायचा आहे, चोळून चोळून धुवायचा नाहीये, नाहीतर मग शिजताना तांदळाचे तुकडे पडतात. आपला तांदूळ स्वच्छ धुवून झाला. आता यामध्ये नवीन पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ झाकून आपल्याला अर्धा तास असाच भिजत ठेवायचा आहे. आता तांदूळ शिजवताना आपल्याला यामध्ये काय काय गरम मसाले लागतात ते पाहूया. 4-5 लवंगा, 4-5 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 2 इंच दालचिनी, अगदी थोडीशी जायपत्री आणि 1-2 तमालपत्र. या व्यतिरिक्त बिर्याणीसाठी आपल्याला 4 मोठे पातळ उभे चिरलेले कांदे, 2 मोठे लालबुंद टोमॅटो बारीक चिरलेले, वाटीभर पुदिन्याची ताजी पानं, वाटीभर कोथिंबीर, 2 तिखट हिरव्या मिरच्या मधून चीर दिलेल्या, अर्ध लिंबू, 2 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट आणि हे पहा 2 टेबलस्पून पाण्यामध्ये मी 2 आमसूल अशा पद्धतीनं भिजत घातली आहे. कोणत्याही मच्छीच्या कालवणामध्ये आमसुलाचा वापर केला ना तर मच्छीचा उग्र दर्प तर उडून जातोच, डिशला चव तर छान येतेच, शिवाय पचनक्रियाही सुलभ होते. आता आपण कोणत्याही बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता म्हणजे कांदा कसा तळायचा ते पाहूया. त्यासाठी इथे आपल्याला 4 मोठे कांदे पातळ उभे चिरून घ्यायचेत
आणि चिरून झाल्यानंतर कांद्याची आपल्याला पाकळी पाकळी वेगळी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे कांद्याची पाकळी पाकळी वेगळी होण्यासाठी आपल्याला कांद्याच्या मुळाकडील जो जाड मधला भाग असतो ना, तो आधी आपण कापून काढून टाकायचा आहे आणि मग आपल्याला पातळ उभा कांदा चिरून घ्यायचा आहे. म्हणजे कांद्याची पाकळी पाकळी वेगळी होते. जोपर्यंत आपण कांदा चिरत असतो ना, तोपर्यंत एका बाजूला कढईमध्ये अशा प्रकारे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम तेलामध्ये आपण पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा. कांदा तेलात सोडल्या सोडल्या लगेचच याला झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. मिनिटभर थांबल्यानंतर हा कांदा आपल्याला झाऱ्याच्या साहाय्यानं रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवर एकसारखा हलवत राहायचा आहे. साधारण 10 मिनिटांनंतर कांदा वर तरंगायला सुरुवात होते आणि कांद्याचा रंग देखील बदलायला सुरुवात होते. हे पहा, आपल्या कांद्यानं आता पूर्णपणे रंग बदललेला आहे. आता मात्र आपल्याला गॅसची फ्लेम लगेचच बारीक करायची आहे. याच्यापेक्षा जास्त कांदा आपल्याला तळून घ्यायचा नाहीये. आता जर या कांद्याचा रंग आपल्याला खूप डार्क वाटत नसेल ना, तरी कढईतून काढल्यानंतर त्याची शिजण्याची प्रक्रिया चालूच असते, त्यामुळे त्याचा रंग आणखी डार्क होणार असतो. म्हणून आता आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हा कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पाहिलं ना आपल्या बिरिस्त्याला रंग किती सुरेख आलाय. आपण कोळंबी मसाला लावून मुरण्यासाठी बाजूला ठेवून दिली आहे. तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला आहे. बिर्याणीसाठी लागणारे इतर जिन्नससुद्धा काढून घेतलेत आणि आपला कांदासुद्धा तळून झाला आहे.
आता आपण बिर्याणीसाठी लागणारा राईस तयार करायला घेऊया.
त्यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये तांदळाच्या 2.5 पट पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. आपण घेतलेले गरम मसाले 1 टेबलस्पून तेल यामध्ये घालायचे आणि मोठ्या आचेवर या पाण्याला खळखळून उकळी आणायची. खळखळून उकळी आल्यानंतर देखील हे पाणी आपल्याला 5 मिनिटं असंच उकळत ठेवायचे. तांदूळ एकमेकांना चिकटू नये त्यासाठी पाण्यामध्ये 1 टेबलस्पून तेल अवश्य घालायचे. पाण्याला खळखळून उकळी येऊन 5 मिनिटं झाली आहेत. आता आपण भिजत घातलेला तांदूळ यामध्ये घालायचा आहे. पाण्यामध्ये तांदूळ सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तांदूळ चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो तळाला चिकटणार नाही आणि एके जागी गोळा होणार नाही. तांदळाला खळखळून उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि 5 मिनिटं हा तांदूळ आपल्याला मंद आचेवर असाच उकळू द्यायचा आहे. 5 मिनिटांनंतर चमच्याच्या साहाय्यानं तांदूळ हलवून घ्यायचा आहे आणि हे पहा, तांदळाचे असे 2 तुकडे झाले ना, इतपतच तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला 80% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पहा, एका वेळणीच्या खाली पातेलं ठेवायचं आहे आणि त्या पातेल्यावर अशा प्रकारे वेळणी ठेवायची आणि या वेळणीमध्ये डीप झाऱ्याच्या साहाय्यानं तांदूळ अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तांदूळ वेळणीमध्ये काढून झाल्यानंतर वेळणीच्या खाली जे निथळलेल्या पाण्याचं पातेलं आहे ना, ते काढायचं आहे आणि दुसरं पातेलं ठेवून मग त्यावर वेळणी ठेवायची. जर आपण वेळलेल्या पाण्यावर जर ही वेळणी ठेवली ना, तर तांदूळ आणखीन जास्त शिजतो. म्हणून आपल्याला दुसरं रिकामं पातेलं किंवा प्लेट घ्यायची, त्यावर ही वेळणी ठेवायची, तांदूळ पसरवून घ्यायचा आहे आणि आता या वेळणीवर म्हणजेच राईसवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपण बिर्याणीसाठी लागणारा कोळंबी मसाला म्हणजे बिर्याणीची भाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढईमध्ये 6 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की आपण पातळ उभा चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. 1 टीस्पून मीठसुद्धा घालायचं आहे आणि मध्यम आचेवर हा कांदा आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं रंग बदलेपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे.
हे पहा, 2-3 मिनिटांनंतर आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आणि मोठ्या आचेवर ही पेस्ट आपल्याला 2 मिनिटं या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर आता यामध्ये आपल्याला आपण बारीक चिरलेले लालबुंद टोमॅटो घालायचे आणि ते सुद्धा याबरोबर 2 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायचे, म्हणजे आपले टोमॅटो मऊ पडतील आणि शिजतील. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पहा बरं, आपले टोमॅटो किती मस्त शिजलेत. आता चमच्याच्या साहाय्यानं हे टोमॅटो थोडेसे मॅश करून घ्यायचे आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद पावडर, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून गरम मसाला पावडर किंवा बिर्याणी मसाला पावडर घालायची आहे. आणि आता हे सर्व जिन्नस मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण मॅरिनेट करण्यासाठी जी कोळंबी ठेवली होती ना, ती यामध्ये घालायची आहे आणि मध्यम आचेवर ही कोळंबी आपल्याला या मसाल्याबरोबर आता 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण भिजत घातलेले आमसूल आहेत ना, ते असे बोटानं कुस्करून घ्यायचे आणि त्यातील सर्व पाणी यामध्ये घालायचं आहे आणि 1 वाटी नारळाचं दूधसुद्धा घालायचं आहे. आपण या बिर्याणीमध्ये दह्याचा वापर करत नाही, त्यामुळे आपण नारळाच्या दुधाचा वापर करतो. यामुळे आपल्या बिर्याणीला खूप छान वेगळी अशी टेस्ट येते. आपण कोळंबी मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं आहे आणि कांदा परतताना सुद्धा मीठ घातलं आहे. त्याप्रमाणे आता मिठाची चव घ्यायची आणि आवश्यक असेल तर मीठ घालायचं आहे. मोठ्या आचेवर चमच्याच्या सहाय्यानं सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मुठभर कोथिंबीर आणि मुठभर बारीक चिरलेला पुदिना यामध्ये घालायचा आहे. पुन्हा एकदा सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कढईवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर या मसाल्याला आपण 10 मिनिटं दरदरून एक वाफ काढायची आहे. लक्षात ठेवा, कोळंबी आपल्याला आत्ता फक्त 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे, फार शिजवायची नाही आहे. कोळंबी जर फार शिजली तर मग ती रबरासारखी वातट होते, कारण आपली कोळंबी अजून राईसमध्ये सुद्धा शिजणार आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं. हे पहा, आपल्या मसाल्याला अगदी दरदरून मस्तपैकी वाफ आली आहे, रंगही सुरेख आला आहे आणि तेलही मस्तपैकी सुटलं आहे. पुन्हा एकदा सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आणि हे पहा, आपण ज्या 2 मिरच्या उभ्या कट करून ठेवल्या होत्या ना, त्या आत्ता यामध्ये घालायच्यात. आपण जर मिरच्या अगोदरच घातल्या असत्या ना तर खूप भाजी तिखट झाली असती, म्हणून आपण आत्ता शेवटी घालतोय. हे पहा, कोळंबीचा उग्र दर्प लपण्यासाठी किंवा बिर्याणीला आणखीन रिच अरोमा येण्यासाठी यामध्ये आपल्याला 4 थेंब केवडा इसेन्स घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. केवडा इसेन्स नसेल तर गुलाब इसेन्स, गुलाब इसेन्स नसेल तर गुलाब पाणी, यापैकी काही घातलं तरी काहीच हरकत नाही. घरभर कोळंबी मसाल्याचा मस्त अरोमा सुटलेला आहे. आपला बिर्याणी मसाला तयार झाला. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर पुन्हा एकदा बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि बारीक चिरलेला फ्रेश पुदिना घालायचा आहे. आपली बिर्याणीची सगळी तयारी झाली. आता आपण बिर्याणीचे लेअर द्यायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, गॅसवर आपल्याला एक लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि दुसऱ्या शेगडीवर आपल्याला ज्या पातेल्यामध्ये बिर्याणीला लेअर द्यायचे आहेत ना, ते पातेलंसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचे. पातेलं गरम झालं की हे पहा, त्यामध्ये तळाशी सर्वात पहिला आपल्याला आपण शिजवून घेतलेल्या तांदळाचा एक अर्ध्या इंचाचा लेअर द्यायचा आहे.
थोडेसे लाल रंगाचे थेंब घालायचे. मी इथे बीट पावडरचं सिरप तयार केलं होतं त्याचेच थेंब घालतोय. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, बिरिस्ता यांचा लेअर द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला 2 कोळंबी मसाल्याचे आणि 3 भाताचे म्हणजे राईसचे लेअर द्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सर्वात तळाशी कोळंबी मसाला आणि त्यावर सर्व राईस असाही लेअर देऊ शकता किंवा मग तळाशी आपण तयार केलेला सर्व कोळंबी मसाला आणि त्यावर सर्व राईस घालायचा, असे 2 लेअर देखील तुम्ही देऊ शकता. बीटरूट पावडर आणि बिर्याणी मसाला पावडर या दोहोंची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. पाहताय ना तुम्ही आपला राईस किती मोकळा फडफडीत झाला आहे तो. राईस उकळीच्या पाण्यात घातल्यानंतर एकदा का राईसला खळखळून उकळी आली ना की गॅस बारीक करायचा, अन्यथा मोठ्या आचेवर जर आपण खळखळून राईसला उकळी आणली ना तर आपल्या राईसचा तुकडा पडतो. राईसचा प्रत्येक लेअर देताना त्यावर इतर जिन्नस तर घालायचेच आहेत, परंतु साजूक तुपाची धारसुद्धा सोडायची आहे. हे पहा आपले सगळे लेअर देऊन झालेले आहेत. आता यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा म्हणजे आपल्या बिर्याणीला वाफ चांगली धरेल. आता यावर झाकण ठेवायचं आणि आपण जो तवा गरम करण्यासाठी ठेवला होता ना त्या तव्यावर हे बिर्याणीचं भांडं ठेवायचं आणि 10 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. हे पहा 10 मिनिटांनंतर आपल्या झाकणावर किती वाफ जमा झाली आहे ते. आता झाकण काढायचं आहे. पहा बरं आपला राईस किती मोकळा फडफडीत झाला आहे आणि मसाल्याला म्हणजेच बिर्याणीला रंग पण किती सुरेख आला आहे तो. तांदूळ ओव्हरकुक पण झालेला नाही आणि कच्चाही राहिलेला नाही आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून ही बिर्याणी आपल्याला अशीच 10 मिनटं ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे कोणताही पदार्थ पूर्ण शिजल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर झाकण ठेवून असाच 10 मिनटं झाकून ठेवला ना तर त्याला चव तर छान येतेच, शिवाय टेक्स्चरही छान येतं. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि ही बिर्याणी आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये लिंबू आणि कांद्याबरोबर सर्व करायची आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं सोप्यात सोप्या पद्धतीनं चमचमीत कोळंबी म्हणजे प्रॉन्स बिर्याणी एकदा तरी घरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.